बातमी क्रिकेट विश्वातून. भारत आणि इंग्लंड यांच्यातील 5 सामन्यांच्या कसोटी मालिकेला 20 जूनपासून हेडिंग्ले, लीड्स येथे सुरुवात होत आहे. मात्र या महत्त्वाच्या सामन्यापूर्वीच टीम इंडियाचे टेन्शन वाढले आहे. सध्या जबरदस्त फॉर्मात असलेला आणि सराव सामन्यांमध्ये 259 धावा ठोकून सर्वांचे लक्ष वेधून घेणारा एक फलंदाज दुखापतग्रस्त झाला आहे. हा खेळाडू म्हणजे करुण नायर. नायरला 8 वर्षांनंतर टीम इंडियामध्ये पुनरागमनाची संधी होती. मात्र माध्यमांतील वृत्तानुसार करुण नायरच्या बरगडीवर चेंडू लागल्याने त्याला दुखापत झाली आहे. यामुळे आता तो इंग्लंडविरुद्धचा पहिला कसोटी सामना खेळू शकेल की नाही, अशी शक्यता निर्माण झाली आहे. रोहित आणि विराटच्या निवृत्तीनंतर भारतीय संघ इंग्लंडच्या मैदानावर अगोदरच कमजोर दिसत आहे. अशातच करुण नायर पहिला कसोटी खेळला नाही तर हा भारतासाठी मोठा जबरदस्त धक्का असणार आहे.